सकाळच्या आणि संध्याकाळच्या वातावरणात असं फिरण्यासाठी आरोग्याला खूप छान असतं. ते बघा, माझे मिस्टर फिरताय खूप छान वातावरणात आणि छान छान हिरवळ तथा ही सर्व मका आलेली आहे बघा शेतामध्ये. खूप छानपैकी असं वातावरण, ढगं भरून आलेले हे मका आहे. हे एक शाळेचे मुलं शाळेतून सुटलेले आहे. हे एकदम मस्त वातावरणात हिरवं हिरवेगार. हे बघा, हे कोणते पक्षी नुसते पळतात हे. हे बघा, पाऊस येणार आहे, ते रिमझिम आले पक्षी, खूप छान वाटतं. हे सर्व बाजरी आहे, सर्व प्रकारची बाजरी दरम्यान सर्व बाजरी. किती निसर्ग वातावरण, हे छान असं वातावरण आहे. हे बघा, मुलं शाळेतून जाता, छान वातावरण असं. चौबाजूला हिरवं हिरवंगार, एकदम मस्त असं.